आता 87वा श्लोक आहे. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना, हरी भक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. मुखी राम त्या काम बाधू शकेना म्हणजे ज्याच्या मुखात राम नाम असते त्याला काम वासना अडथळा उत्पन्न करत नाही. काय होत, कारण काय सांगितलं आहे की नामाच्या पाठबळाने कामवासनेला जिंकणं, त्याच्याकरता जे धैर्य लागतं ते मनुष्याला प्राप्त होतं. आणि म्हणून त्यांनी सांगितलं आहे की कामवासना ही भगवंताच्या भक्तांनी जर नाव घेतलं तर त्याची ती कामवासना सुद्धा मारून टाकते. आता त्याच्यासाठी त्यांनी जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी म्हटलंय. म्हणजे असा मारुती ब्रह्मचारी का राहू शकला, तर त्याच्या मुखामध्ये अखंड रामनाम असायचं. पहिली महत्वाची गोष्ट अशी आहे की माणसाच्या जीवनात जशी तहान, भूक, झोप ह्या प्राथमिक गरजा असतात, त्याप्रमाणे कामवासना ही सुद्धा एक गरज असते. पण आपल्या जीवन पद्धतीमध्ये असं सांगितलंय की रीतसर कामवासना जर केली किंवा त्याची तृप्ती केली तर त्याला अडथळा करत नाही. म्हणजे पती पत्नीमध्ये लैंगिक जीवनामध्ये संयम पाळून जर तुम्ही कामवासना केली, कामवासनेचा उपयोग केला तर ती अध्यात्म साधनेला कठीण जात नाही किंवा ती बाधा ठरत नाही. कारण असं की एकनाथ महाराजांनी संसार केलाच होता, त्यांनाही मुलगा होताच, म्हणजे एक मुलगा एक मुलगी होती. म्हणजे कामवासना संतांना सुद्धा बाधक होत नाही, पण ती संयमाने करायला हवं. आता जो साधक भगवंताच्या नामाचा अभ्यास करतो त्याला कामवासनेचा आवेग आवरण्याचे बल आपोआपच प्राप्त होते आणि तो कामवासनेला मारण्याची त्याच्या ठिकाणी शक्ती प्राप्त होते. आणि त्याच्याकरता काय आहे की भगवंताच्या अनुसंधानात राहायला हवं. मन काय असतं, मन सारखं इंद्रियांच्या मागे धावत असतं, तर त्या मनाला मोकळीक द्यायची की मनाला आवरायचं हे आपल्याला ठरावं लागतं. कारण मनाची शक्ती कामवासनेमुळे क्षीण होत जाते. त्याच्यामुळे आणि बरं कामवासनेमुळे तृप्ती होते असं नाहीये, उलट शक्तीच कमी होत जाते. म्हणून तो जोर नाहीसा करायचा असेल किंवा त्याच्यावर अंकुश ठेवायचा असेल तर भगवंताच्या नामात राहणारा जो भक्त असतो तो त्याच्यावर अंकुश ठेवू शकतो किंवा त्याच्या ठिकाणी ते धाडस येतं.
भगवंताच्या नामाबरोबर कामवासनेला संपूर्ण पराजित करून आपले जीवन धन्य करणारा हनुमंत सगळ्यांना माहीतच आहे. आणि समर्थ सुद्धा त्याचाच आदर्श होते. म्हणून त्यांनी म्हटलंय की श्री समर्थ देखील ब्रह्मचारी भक्त होते आणि ते जगात धन्य झाले. म्हणजे समर्थांनी या श्लोकात स्वतःचंच वर्णन केलेलं आहे. बहु चांगले, आता 88वा श्लोक. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. आता बहु चांगले नाम या राघवाचे म्हटलंय. रामाचं नाव हे अतिशय चांगलेलं आहे, चांगलं म्हटलंय. का चांगलं म्हटलंय? तर त्याच्यात आपण पाहिलं होतं मागे, पुन्हा सांगते की ओंकार आहे आणि गायत्रीच्या तोडीची मंत्रशक्ती त्या राम नामात आहे. बरं, एवढंच नाही तर रामामधलं पहिलं अक्षर र, र म्हणजे अग्निवर्ण आहे आणि म म्हणजे शीतल वर्ण आहे. म्हणजे काय, रामाचं नाव हे जितकं प्रखर आहे तितकंच ते शीतल सुद्धा आहे. म्हणजे रामाच्या नामामध्ये दोन्ही कडून अनुकूलता आहे, म्हणजे प्रखरही आहे आणि शीतलही आहे. म्हणून समर्थांनी म्हटलंय बहु चांगले. बहु चांगले का म्हटलंय? तर त्याच्या दोन्ही गोष्टी त्याच्या ठिकाणी आहेत, म्हणून त्यांनी बहु चांगले नाम या राघवाचे म्हटलंय. दुसरी गोष्ट की नाम कसं आहे, ते निर्गुण आहे, निराकार आहे, ब्रह्म आहे. नामस्मरणाच्या सामर्थ्यामुळे सगुण साकार रूप आपल्याला साक्षात्काराला येतं. आणि हा <clears throat> तसंच रामाचं जे सौंदर्य आहे, म्हणजे घनश्याम, राजीव लोचन, हे जे रामाचं सौंदर्य आहे तेही आपल्या मनासमोर येऊ शकतं. म्हणून त्यांनी अतिसाजिरे म्हटलंय. बरं, ते स्वल्प म्हणजे छोटंसं आहे. राम दोन अक्षराचंच नाव आहे. स्वल्प आहे म्हणजे छोटं आहे, नंतर चिमुकले म्हणजे लहान आहे आणि उच्चारण्यास सोपं आहे, सुलभ आहे, ती त्याच्यात कुठलंही जोडाक्षर नाही आहे. आणि त्याच्यासाठी रामनाम उच्चारण्यासाठी धन वेचावं लागत नाही. संत महात्म्यांच्या कृपेने मानवी जीवांना ते अगदी फुकट लाभलेलं आहे. म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे. बरं, नुसतं फुकट लाभलंय असं नाही, तर ते अलौकिक आहे. त्याची शक्ती सामान्य नाही आहे, त्याची शक्ती अलौकिक आहे.
एवढंच नाही तर ते संसार निर्मूळ करणारं आहे. संसाराचा जो त्रास आहे तो सहन करण्याची ताकद देणार आहे, म्हणजे संसार निर्मूळ करणारा असंही आहे. त्याच्यामुळे बरं, संसार निर्मूळ म्हणजे काय? संसारात संसार करत असताना वासना सदैव येतात, तर त्या वासना हे संसाराचं मूळ आहे, तर ते मूळ सुद्धा नाहीसं करणारं असं रामनाम आहे. मग त्याच्यामुळे संसाराचे सर्व ताप जे जीवाला भोगावे लागतात तेही कमी होतील. आणि म्हणून ईश्वर निष्ठेने ते नाव घ्यावं, त्याच्यामुळे तुमचा अहम कमी कमी होत जातो आणि वासना शुद्ध होतात. मग त्यातून संसार पुन्हा जन्म घेऊ शकत नाही. म्हणून त्यांनी सांगितलंय की वासना क्षयाने संसार निर्मूळ करणाऱ्या नामालाच कैवल्य म्हणजे मोक्ष म्हटलेलं आहे. मोक्ष का? तर मोक्ष म्हणजे जन्ममरणाच्या फेऱ्यातून तुम्ही सुटणार आहे, म्हणजे मूळ तत्वाशी एकरूप होणार आहे, हेच मोक्षाचं किंवा कैवल्याचं स्वरूप आहे. तर हे मोक्ष मिळवणारं साधन असल्यामुळे सतत नाम घ्यावं असं समर्थ आग्रहाने सांगतायत की कैवल्य प्राप्तीपर्यंत सुद्धा ते नाम तुम्हाला घेऊन जाऊ शकतं. 89वा श्लोक आहे आता. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. आता त्यांनी आणखीन काय सांगितलंय नामाचं महात्म्य सांगताना काय काय करावं, तर नामस्मरण एरवी तर करा, पण जेवताना भोजनाच्या वेळी नामस्मरण. आता लोक म्हणतात की आम्हाला वेळ मिळत नाही हो, काय सांगता तुम्ही नाम घ्या नाम घ्या, पण नाम घ्यायला वेळ मिळत नाही. पण अहो तुम्ही TV बघता, सकाळी सकाळी पेपर वाचता आणि त्याच्यावर वायफळ बडबड करता, ती बडबड करायला वेळ असतो आणि नामस्मरणाला वेळ मिळत नाही. बरं जाऊ द्या, तुम्ही असं म्हणताना वेळ मिळत नाही, तर भोजनाच्या वेळी तेव्हा तरी नाम घ्या ना. जनी भोजने नाम वाचे वधावे म्हटलंय, भोजनाच्या वेळी जर नामस्मरण घेतलं ते तर सहज शक्य आहे ना. तसं केलं तर त्याचे अनेक लाभ होतात. काय काय होतात, तर अन्न नीट पचतं. आता एरवी काय होतं, खूप लोकांना अन्न वगैरे पचत नाही, तर म्हणून त्यांनी सांगितलं आहे की जेवणाच्या वेळी जर नामस्मरण केलं तर एक तर ताण नाहीसा होतो. आपल्या मनावरती खूप ताण असतो, तुम्ही प्रपंच करता, अनेक गोष्टी अनेक कष्ट सहन करता, त्या कष्टाचा मनावर ताण आलेला असतो, तो ताण नाहीसा होतो, मनक्षोभ कमी होतो आणि अन्न सुखाने पचतं हे महत्वाचं आहे. आणि नुसतं पचतंच नाही तर ते अन्न अंगी लागतं. म्हणजे खाल्लेल्या अन्नाचं रक्त वगैरे जे काय व्हायचं असतं आपलं असतं, पचन होतं, ते सगळं सहज होऊ शकतं. आणि ह्याच्याकरता जर नाम घेतलं तर तुमचा जो काय ताण असेल तोही कमी होतो आणि मनक्षोभ कमी होतो, चिंता कमी होतात. पण ते घ्यायला पाहिजे ना जेवताना ते. आता आणखीन दुसरा एक जेवताना का घ्यायचं म्हटलंय तर त्याच्यामुळे अन्नशुद्धी सांगितलंय की तुम्ही जर जेवताना नाम घेतलं रामाचं तर अन्नशुद्धी सुद्धा सांगितलेली आहे. आणि नाम समोर जे ताट असतं, आपण हात जोडून नाम घेतलं की समोरच्या ताटातल्या अन्नाची शुद्धी होते आणि त्याच्यामुळे अन्नाची शुद्धी झाली तर मनाचीही शुद्धी होते. ते आपोआप क्रमाक्रमाने होत जातं. म्हणून त्यांनी सांगितलंय जेवताना मोठ्याने नाम घ्यावे. म्हणून पूर्वीच्या काळी पहा श्लोक म्हणण्याची जेवताना पंक्तीमध्ये तर सांगतातच, चांगल्या ह्याच्या ठिकाणी जर असलं पंगत तर श्लोक म्हणा म्हणतात. म्हणजे मोठ्यानी श्लोक म्हटला की बाकीचेही लोक ऐकतात. जेवताना मोठ्यानी आदराने भगवंताचं नाम घ्यावं म्हणजे मोठ्यानी श्लोक म्हणावे. आणि परमेश्वराचं चिंतन करीत करीत अन्नाचं सेवन करावं. असं जर केलं तर त्याच्यामुळे परमेश्वराची प्राप्ती, म्हणजे अन्न पचतं, अन्न शुद्ध होतं आणि परमेश्वराची प्राप्ती सहज होते असं समर्थ सांगतात. आता अन्न आपण खातो, अन्न खातो म्हणजे काय, ते देहाचं प्रवेशद्वार आहे आणि तिथून तोंडातून अन्न जातं म्हणजे ह्या देह आहे, देहाचं ते प्रवेशद्वार आहे. तर शरीर पोषणासाठी आणि जीवनधारणेसाठी त्यांनी सांगितलं आहे की अन्नाची नितांत आवश्यकता असते. आणि हे अन्न जर पवित्र झालं म्हणजे नामस्मरणाने जर पवित्र झालेलं अन्न तुमच्या जीवनालाही पवित्र बनवील. त्याकरता त्यांनी सांगितलं आहे की जेवताना मोठ्याने नामस्मरण करावं. आणि असं जर केलं तर परमेश्वर आपोआप समोर उभा राहतो. आणि त्याच्यामुळे काय होतं, हळूहळू तुमच्यामध्ये उत्कटता येते, निष्ठा येते नामावरती. आणि म्हणून अशा नामाला कधीही नाम घेण्याचा कंटाळा करू नये, ते सहजपणे आणि निश्चयाने घ्यावं, म्हणजे हळूहळू तुम्हाला भगवंताची प्राप्ती होईल. 90वा श्लोक आहे. नये रामवाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ पाणी तया नाम काणी, हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. आता <clears throat> हे राम नाम आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही आदर ठेवा, आदराने ते नाव घ्या. नये रामवाणी तया थोर हानी म्हटलंय. जर तुम्ही तुमच्या मनात आदर नसेल, प्रेम नसेल, त्या नामाबद्दल ओढ नसेल तर काय होईल? आपल्या मनावर नियंत्रण राहणार नाही आणि आपण उगीचच घेऊ. तर त्याच्यामुळे तुमची जी तोंडाने वाणीची जिभेनी नाव घेतल्यानंतर जे तुम्हाला सहाय्य मिळतं, जो लाभ मिळतो तो लाभ होणार नाही, उलट तुमची हानी होत जाईल. म्हणून त्यांनी म्हटलंय नये रामवाणी तया थोर हानी. जो राम नाम घेत नाही त्याची मोठी हानी होऊ शकते. आणि हे कल्पनेने समजणं कठीण आहे, पण कल्पना हळूहळू जर केली तर आपल्या लक्षात येतं की हे नाव घेणं किती महत्त्वाचं आहे. जनी व्यर्थ पाणी तया नाम काणी म्हटलंय. समर्थ म्हणतात जो नाम उच्चारत नाही त्याचं जीवन व्यर्थ आहे, आयुष्य फुकट चाललंय असं म्हणा. आता पहा, आपण श्वासोश्वास करतो, तर श्वासोश्वास किती आयुष्याला आपल्या देहाला महत्वाचा आहे. तसंच प्रत्येकाने जसा श्वासोश्वास करतो तसं जर रामाचं नाव घेतलं तर ते फायद्याचं आहे. नाहीतर लोहाराचा भाता असतो तो सुद्धा श्वासोश्वास करतो, पण तो प्राणी असतो का लोहाराचा भाता? नाही, निर्जीव आहे तो. मग असं आपला हा देह सुद्धा एक प्रकारे निर्जीव होतो. म्हणजे लोहाराच्या भाताप्रमाणे आपल्याला जर रामनाम श्वासोश्वासाकरता उपयुक्त हवं असेल तर त्याचा उच्चार सदैव करायला हवा. पण उच्चार न करणाऱ्याला त्यांनी काणी म्हटलंय. पहा, समर्थ म्हणतात की नामाचा उच्चार न करणाऱ्या माणसाला प्राण्याऐवजी काणी म्हटलंय. काणी म्हणजे काय? काणी हा एक विशिष्ट रोग आहे आणि तो जोंधळ्यावर येतो आणि त्याच्यामुळे जोंधळा आतून काळा होतो आणि आतून काळा झालेला जोंधळा विषारी जंतूंच्या संसर्गाने विषारी झालेला असतो आणि म्हणून शेतकरी लोक तो फेकून देतात, कारण तो अपायकारक आहे, तो खाऊ नये असं म्हटलेलं आहे. म्हणून त्याला काणी म्हटलंय. काणी हा शब्द जोंधळ्याकरता असतो. तर तसा मनुष्य काणी म्हणजे विषाप्रमाणे तोही उपयोगाचा नाही असं समर्थांना सांगायचं आहे. जर तुम्हाला नामाचं महत्त्व पटत नसेल तर त्याला काणी म्हटलंय. समर्थ म्हणतात की वेदव्यासांनी सगळ्या शास्त्र पुराण जे काय लिहिलं त्या सगळ्यामध्ये नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे की सगळ्यामध्ये हे तुम्ही वेद शास्त्र पुराण हे वाचा, पण ह्यानी जो फायदा होत नाही तो फक्त नाम घेण्याने होतो असं वेदव्यासांनी सुद्धा म्हटलंय. म्हणजे नाम अत्यंत श्रेष्ठ आहे. जसंच Vishnu सहस्त्रनामामध्ये सुद्धा तेच सांगितलं आहे. भीष्ममुखाने म्हणतात की नाम घ्या, कोणतंही घ्या तुम्ही, जो तुम्हाला देव आवडत असेल त्या देवाचं नाव घेतलं तरी चालेल, कारण ते भगवंतापर्यंत पोचतं. म्हणजे म्हणून नामाचं उच्चारण अवश्य करावं असं समर्थ आग्रहाने सांगत आहेत. जय जय रघुवीर.